हेक्झागॉन न्यूट्रिशन कंपनीतील कमी केलेल्या 20 कंत्राटी कामगारांना पूर्ववत कामावर घ्यावं या मागणीसाठी सीटूच्या वतीनं गेट मीटिंगचं आयोजन करण्यात आलं. गेट मीटिंग घेण्यापूर्वी कंपनी मॅनेजमेंट बरोबर चर्चा करण्यासाठी या 8 दिवसांच्या आत या कामगारांना कामावर न घेतल्यास कंपनीतील परमनंट कामगारांसह सर्व कामगार संपावर जातील. तसेच गेल्या वर्षभराच्या काळात वेळोवेळी तहसील कार्यालय, कामगार उपायुक्त कार्यालय, पोलीस कार्यालय यांना निवेदन देऊन आणि मोर्चा धरणे आंदोलन करून कामगारांना कामावर घेण्याची मागणी केली असता आज पाहतो एकाही कामगाराला कंपनी मॅनेजमेंट कामावर घेतलेलं नाही. म्हणून काम बंद आंदोलन करते वेळेस कारखाना बंद होऊन कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाल्यास याला सर्वस्वी जबाबदार कंपनी व्यवस्थापन आणि मॅनेजमेंट राहील. तसेच या गेट मीटिंग प्रसंगी कामगारांना मार्गदर्शन करताना सीटूचे जिल्हा सरचिटणीस comrade Devidas Adole, union general secretary comrade Tukaram Sonje, किसान सभेचे जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड रमेश चौधरी, उपाध्यक्ष comrade Santosh Kulkarni, comrade Datta Rakshe, comrade Appasaheb Watane, comrade Bhausaheb Nikam तसेच कामगारांना पाठिंबा देण्यासाठी लखमापूरच्या सरपंच सौ संगीताताई दळवी, माजी सरपंच सौ ज्योतिताई देशमुख, उपसरपंच श्री नाना सोनवणे यांनी देखील कामगारांना पाठिंबा देऊन गरज पडल्यास कंपनी गेट बंद आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी होणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. या प्रसंगी उपस्थित कॉम्रेड अरविंद जगताप, सर्व युनियन कमिटी आणि कामगार शेतकरी उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.